पोलीस कर्मचाऱ्याच्या जीवनातील धावपळ आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. देशाची सेवा करताना त्यांना आपल्या कुटुंबासोबत सण साजरे करायला फारसा वेळ मिळत नाही. पण या गणेशोत्सवात दत्तापूर पोलीस वसाहतीतील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांनीच पुढाकार घेतला. गेल्या दहा दिवसांपासून गणपती बाप्पा इथे विराजमान झाले आहेत. रोज सकाळ संध्याकाळ बाप्पांची पूजा अर्चना केली जाते आणि त्यानंतर विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. लहान मुलांसाठी लिंबू चमचा आणि रस्सीखेच सारख्या खेळांपासून ते महिलांसाठी रांगोळी आणि रंगीत खुर्ची स्पर्धेपर्यंत अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि गायन स्पर्धेचे विशेष रंग भरला. स्पर्धकांनी आपली कला सादर केली आणि उपस्थितांचे मनोरंजन केले. यासोबतच आनंद मेळाव्याचेही आयोजन करण्यात आले होते. महिला आणि मुलांनी स्वतः तयार केलेल्या पदार्थांचे स्टॉल लावले होते. यात सुंदर स्वादिष्ट पदार्थांची चव चाखायला मिळाली. या गणेशोत्सवामुळे पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना एकत्र येण्याची, आनंद साजरा करण्याची आणि त्यातील सुप्त कलागुणांना वाव देण्याची संधी मिळाली.
आमच्या पोलीस विभागामध्ये पोलीस अधिकारी, अंमलदार आणि त्यांच्या कुटुंबियांना दररोजचा ताण असतो. त्या ताणातून मुक्ती मिळावी आणि एक कुटुंब एकत्रित यावे म्हणून आमच्या या धामणगाव दत्तापूर पोलीस स्टेशनच्या पोलीस वसाहतमध्ये आमचे ठाणेदार सातोड साहेबांच्या संकल्पनेतून आज या ठिकाणी आनंद मेळावा घेतलेला आहे.